श्री स्वामी चरित्र सारामृत नवमोध्याय श्रीगणेशायनम घरोघरी स्वामी कीर्तने नित्य होती ब्राह्मण भोजने स्वामीनामाची जप ध्याने अखंडित चालती दिगंतरी गाजली ख्याती कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक क्षुद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी साधु संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पई किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली असो ऐशानगरात शंकरराव प्रवेशत आनंदमय झाले चित्त समाधान वाटले यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी ई चिंता उपजली चित्ती मग उपाय योजिला जे होते स्वामीसेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामीसेवा सकळीक तिच्या हस्ते होतचे तियेची घेऊनी गाठी शंकरराव सांगती गोष्टी करोनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील व्याधी दूर करावी म्हणून विनंती कराल स्वामीचरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देईन बाईसी द्रव्यलोप पूर्ण आनंदले तियेचे मन म्हणे मी इतुके करीन दोन सहस्त्र रुपये द्याल की ते म्हणती बायसी इतुके कार्य जरी करीसी तरी दहा सहस्त्र रुपयांसी सत्य वचन हे बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थून या स्वामीप्रती कार्य आपुले करीन मग एके दिवशी यती बैसले होते आनंदवृत्ती शंकरराव दर्शन घेती भाव चित्ती विशेष बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर थोरकुलीन परिपूर्वेकर्मे या लागून ब्रह्मसमंद पीडितो तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथोनी उठले सालले गावाबाहेरी आले शेखनुराचे दर्ग्यावरी शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले यवनस्मशानभूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी सेवेकरी शंकररावासी म्हणती लीला करू ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा काही वेळ गेल्यावरी ओठली समर्थांची स्वारी शेखनुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले शंकररावे त्या दिवशी खानादिधला फकीरांसी आणि शेखनुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविली मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटूनी निंबपत्र दहा मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेने जाईल ब्रह्मसमंद जाहला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची स्वामीवचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव तयासी आला अनुभव दहा दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला राव गेले स्वनगराला काही मास लोटता तयाला ब्रह्मसमंदे सोडिले मग पुन्हा आनंदेसी दर्शना आले अक्कलकोटासी स्वामी दर्शनासी आनंदीत झाले म्हणती व्याधी गेल्यानंतर रुपये देईन दहा सहस्त्र ऐसा केला निर्धार त्याचे काय करावे महाराज आज्ञापीती गावाबाहेर आहे मारुती तेथे चुनेगच्ची निश्चिती मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकांत स्थानी राहणार नाही कोणी ऐसी विनंती स्वामीचरणी कारभारी ती परी पुन्हा आज्ञा झाली मठ बांधावा त्याच स्थळी भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली अगाध स्वामीचरित्र तयाचा न लागेची पार परी गंगोदक पवित्र अल्पसेविता दोष जाती श्रवणी धरावा आदर तेणे साधती ह्यपरत्र जे झाले स्वामी किंकर विष्णुशंकर स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सदा कथासमत भाविक भक्त नवमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु श्रीमस्तु शुभम भवती